कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागांतर्गत इस्राईल येथे रोजगाराची संधी. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागांतर्गत जिल्ह्यातील उमेदवारांना इस्राईल येथे रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. इस्रायलमधील नॉन वॉर झोनमध्ये घरगुती सहाय्यक या क्षेत्रात युवक युवतींना रोजगाराची संधी आहे. याचा जिल्ह्यातील उमेदवारांनी लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्त अमिता पवार यांनी केले आहे. इंग्रजी भाषेचे सामान्य ज्ञान असणाऱ्या व पंचवीस ते पंचेचाळीस वर्ष वयोगटातील उमेदवार या योजनेमध्ये सहभागी होण्यास पात्र आहेत. सोबतच उमेदवारांकडे काळजीवाहू, घरगुती सहाय्यक सेवांसाठी निपुण, पारंगत, भारतातील नियामक प्राधिकरणाद्वारे मान्यता प्राप्त असलेले व किमान नऊशे नव्वद तासांचा कोर्स पूर्ण केलेले प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. ऑन जॉब ट्रेनिंगसह भारतीय प्राधिकरणाद्वारे प्रदान केलेल्या मिडवाईफरीमधील प्रशिक्षण संबंधित भारतीय अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली किंवा नर्सिंग, फिजिओथेरपी, नर्स असिस्टंटमधील प्रशिक्षण पूर्ण असणे आवश्यक. तसेच D G A, A N M, G N M, B S C nursing, post B S C नर्सिंगची शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक आहे. इस्रायलमध्ये नोकरी मिळवण्यासाठी महाराष्ट्रातच निवड प्रक्रिया व नियुक्तीचे वाटप, आरोग्य तपासणी, व्हिसा आणि पासपोर्टसाठी संपूर्ण मार्गदर्शन व मदत विभागाकडून केली जाणार आहे. मेडिकल विमा, राहण्याची आणि जेवणाची सोयही असणार आहे. पात्र उमेदवारांना रुपये एक लाख एकवीस हजार पर्यंत मासिक वेतन दिले जाईल. जिल्ह्यातील जास्तीत जास्त इच्छुक पात्र उमेदवारांनी H T T P slash Maharashtra international dot com slash job dot A S P X या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन आपली माहिती भरावी. अधिक माहितीसाठी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, अलिबाग येथे कार्यालयाच्या शून्य एकवीस एक्केचाळीस बावीस वीस एकोणतीस या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधण्यात यावा. Bureau report, A S Marathi news, Bunty Patil, उपजिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.